नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन कदम या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण MHT CET च्या registration विषयीचे काही अपडेट्स बघणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेजेस आहे की सर, registration कधी सुरू होणार आहे, त्याची शेवटची डेट काय आहे, फी किती लागणार आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर आपण सर्व या लागणाऱ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत डिटेलमध्ये. अगदी 2 मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर डेट्स बघूयात. MHT CET चं ऑनलाईन registration ऑलरेडी सुरू झालेलं आहे 30 डिसेंबर 2024 ला. किती? 30 डिसेंबर 2024 ला ऑलरेडी registration सुरू झालेलं आहे आणि शेवटची डेट आहे 15 फेब्रुवारी 2025. या 15 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला ऑनलाईन registration करायचं आहे. 16 फेब्रुवारी पासून ते 22 फेब्रुवारी पर्यंत आपण लेट फी 500 रुपये लेट फी जमा करून registration करू शकतो आणि ऑनलाईन फी पेमेंट करण्याची शेवटची डेट आहे 23 फेब्रुवारी. तर मित्रांनो, ह्या आहे डेट्स. आणि हे registration कुठे करायचं आहे? MHT CET चा जो CET sale आहे त्यांचं ऑफिशियल जी वेबसाईट आहे www.mahacet.org या ऑफिशियल वेबसाईट वरतीच आपल्याला MHT CET 2025 साठीचं registration करायचं आहे. या registration साठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत ते आपण थोडक्यात बघूया. सगळ्यात पहिलं, स्टुडंटकडे एक व्हॅलिड ईमेल ID असला पाहिजे, ज्याचा पासवर्ड तुमच्याकडे आहे असा एक व्हॅलिड ईमेल ID आवश्यक आहे. दुसरा, फोन नंबर, तुमचा स्वतःचा किंवा घरच्यांचा एक फोन नंबर त्या ठिकाणी रिक्वायर्ड असेल. त्याच्यानंतर फोटोग्राफ, फोटोग्राफमध्ये फोटोग्राफची साईज दिलेली आहे 2 × 2 सेंटीमीटर किंवा 50 × 50 मिलीमीटर. फोटोग्राफची जो फोटोग्राफमध्ये बॅकग्राऊंड कलर असतो ना, तो शक्यतो लाईट कलर असावा किंवा व्हाईट असेल तर अतिशय बेस्ट. चौथी गोष्ट आहे तुमच्या सिग्नेचरची त्या ठिकाणी रिक्वायरमेंट असेल तर एका व्हाईट पेपरवरती तुमचं सिग्नेचर करून त्याचं PDF किंवा इमेज बनवून ठेवा. डोमोसाईल, जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील त्यांना महाराष्ट्राचं डोमोसाईल सर्टिफिकेट लागणार आहे जर त्यांना ऑनलाईन MHT CET साठी registration करायचं असेल. आणि जे मुलं कोणत्याही कॅटेगरीमध्ये असतील, ओपन सोडून इतर कुठल्याही कॅटेगरीमध्ये असेल तर त्यांना कॅटेगरीचं सर्टिफिकेट लागणार आहे. जे PWD student असतील त्यांच्यासाठी देखील ते सर्टिफिकेट लागणार आहे. ओके मित्रांनो, या ऑनलाईन registration साठी किंवा या एक्झामची फी किती आहे, तर जे ओपन मध्ये आहेत या ओपन कॅटेगरीच्या मुलांना 1000 फी आहे आणि ओपन सोडून इतर सर्व कॅटेगरीच्या मुलांना 800 रुपये फीज आहे. ओके, बऱ्याच मुलांना डाऊट आहे की पीसीबी आणि पीसीएम एकच फॉर्म असतो की वेगवेगळा भरावा लागतो. तर पीसीबीचा वेगळा फॉर्म असेल, पीसीएमचा वेगळा असेल आणि तुम्हाला दोनदा फी देखील पे करावी लागेल. म्हणजे एखादा ओपन कॅटेगरीचा मुलगा असेल, त्याला पीसीबी आणि पीसीएम दोन्ही ग्रुपची एक्झाम द्यायची असेल तर त्याला 2000 रुपये फी लागणार आहे आणि एक अदर कॅटेगरी वाल्यांना पीसीबी पीसीएम असे दोन ग्रुपची एक्झाम द्यायची असेल तर 1600 रुपये फी लागणार आहे. म्हणजे दोन सेपरेट फॉर्म तुम्हाला भरावे लागणार आहेत. ओके, बर, आता या फॉर्म मध्ये जेव्हा इनिशियली तुम्ही जाल त्या ठिकाणी वेबसाईट वरती, तर त्या ठिकाणी दोन पार्ट तुम्हाला करावे लागणार, फिल करावे लागणार आहे. पहिल्या पार्ट मध्ये ना तुम्हाला तुमचं प्रोफाईल क्रिएट करावं लागणार आहे. प्रोफाईल मध्ये मग तुमचं नाव, तुमचं date of birth, Aadhaar card number, तुमचा ऍड्रेस वगैरे या अशा बेसिक गोष्टी प्रोफाईल मध्ये असेल. आणि सेकंड पार्ट जो असेल यामध्ये आपल्याला एक्झाम विषयीच्या डिटेल्स आपल्याला त्या ठिकाणी भरायच्या आहेत. एक्झामच्या डिटेल्स असतील, ग्रुप असेल, ग्रुपचं सिलेक्शन असेल, त्याच्यानंतर लँग्वेजचं सिलेक्शन असेल, कॅटेगरी असेल, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्शन असेल, एक्झाम सेंटरचं प्रेफरन्स असेल आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ऑनलाईन पेमेंट त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ओके, तर ही जी एक्झाम आहे MHT CET 2025 ही महत्वाची का आहे मित्रांनो? मित्रांनो, तुमचं जे कोणतंही ड्रीम करिअर असेल, मग ते इंजिनिअरिंगचं असेल, फार्मसीचं असेल, बीएससी ॲग्रीचं असेल, यासारख्या प्रोफेशनल डिग्री कोर्सेसला ऍडमिशन मिळवण्यासाठी तुम्हाला MHT CET मध्ये चांगले मार्क्स मिळवावे लागतील. म्हणजे MHT CET 2025 या एक्झामच्या रिझल्टच्या मेरिटवरतीच तुम्हाला त्या ठिकाणी फार्मसीला, इंजिनिअरिंगला किंवा बीएससी ॲग्रीला ऍडमिशन मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला तुमचं ड्रीम करिअर करायचं असेल तर त्यासाठी MHT CET अतिशय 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 महत्वाची एक्झाम आहे. यामध्ये चांगला स्कोअर घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला या MHT CET मध्ये बेस्ट रिझल्ट घ्यायचा असेल, चांगला स्कोअर घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी आम्ही एक क्रॅश कोर्स घेणार आहोत. या क्रॅश कोर्सच्या बॅचेस ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे. जर तुम्हाला ऑफलाईन क्रॅश कोर्स करायचा असेल तर Nashik मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ऑनलाईन करायचं असेल तर तुम्ही ऑल महाराष्ट्रामधून कुठूनही करू शकतात. आणि जर तुम्हाला ह्या क्रॅश कोर्समध्ये क्रॅश कोर्सची काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा तुम्हाला क्रॅश कोर्ससाठी ऍडमिशन घ्यायचं असेल, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. जर तुम्हाला MHT CET मध्ये चांगले मार्क्स मिळवून तुमच्या ड्रीम करिअरसाठी ड्रीम कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर सीईटी ही इम्पॉर्टंट एक्झाम आहे. सीईटीच्या मेरिटवरतीच त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे. आणि बरोबरच जर आता लवकरच बोर्ड एक्झाम देखील आहे, तुम्हाला बोर्ड एक्झाम विषयी किंवा बोर्ड एक्झाम साठी काही हेल्प पाहिजे असेल या सीईटी सारख्या एक्झाम साठी काही हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरला मला व्हॉट्सअप करू शकतात. होईल तेवढी हेल्प करण्याचा मी प्रयत्न करेल. तर आता आपण या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much. धन्यवाद.